परभणी फाउंडेशन आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी शब्दा रविंद्र लाटकर, शाळा नूतन विद्यालय सेलू, जिल्हा परभणी सादर करीत आहे विषय माझा आवडता वैज्ञानिक. आज मला अशा एक एका व्यक्तीबद्दल बोलायचे आहे ज्याचा बोर्डात पहिला किंवा नीट जे ई ईमध्ये अंडर हंड्रेड रँक आला नाही. त्याच्या पालकांनी तर त्याच्याकडून अपेक्षाच करणं सोडून दिल्या होत्या. शिक्षकही त्याच्यावर नाराजच असायचे, पण आपले शिक्षक मात्र आपल्या आपल्याला दरवेळेस त्यांच्याबद्दल भरभरून सांगतात. असे हे चार्ल्स डार्विन. जेव्हा त्यांचे वर्गमित्र कंटाळवाणं पाठांतर करत असत तेव्हा डार्विन शेतामध्ये जाऊन नमुने गोळा करत असत, प्रश्न विचारत असत. पांढऱ्या कागदावरची काळी अक्षर वाचण्यापेक्षा त्यांना हिरव्यागार निसर्गातील रंगीबेरंगी पक्षी, प्राणी, झाडे, झुडपं बघण्याचा जास्त ध्यास होता. डार्विन खूप प्रश्न विचारत असत, इतके की त्यांचे शिक्षक त्यांना शिक्षा करत असत. त्यांना a man with so many whys असं सुद्धा म्हणता येईल. पण त्यांनी त्या व्हायला बिकॉजपर्यंत सीमित ठेवले नाही, तर हाऊचा आधार घेऊन त्या व्हायचं त्यांनी अँड that's why इथपर्यंत त्याला आणून सोडलं. पण प्रत्येक scientific achiever was a consider fool असं म म्हटलेलंच आहे आणि डार्विनसोबत सुद्धा तेच झालं. डार्विनला सुद्धा फुलांमध्ये बागडणारं फूल असेच म्हटले गेले. डार्विनचे वडील डॉक्टर होते आणि त्याची इच्छा होती की डार्विनने सुद्धा डॉक्टरच बनावे, पण सरळ मार्गाने जाईल तो डार्विन कसला. कधी कधी मनात विचार येतो की खरंच डार्विन समजा डॉक्टर झाले असते आणि चार भिंतीत बसून राहिले असते तर थेअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन कोणी दिले असतं. थेअरी ऑफ नॅचरल सिलेक्शनमध्ये डार्विननी एक महत्त्वाचा सिद्धांत हे केला आणि तो म्हणजे सर्वायवल ऑफ the fittest. तो सिद्धांत असा म्हणतो की जो फिट असेल तोच टिकू शकेल. पण फिट म्हणजे नेमकं काय बरं? नेमकं कोणाला फिट म्हणावं?
जंगलाच्या राजा सिंहाला की उंच झेप घेणाऱ्या गरुडाला, महाकाय देवमासाला की इकडे तिकडे बागडणाऱ्या फुलपाखराला, नेमकं फिट म्हणावं तरी कोणाला? तर डार्विन म्हणतात, फिट त्यालाच म्हणावं जो बदलत्या परिस्थितीला बघून त्याच्याकडे दुर्लक्ष करणार नाही किंवा पाठ फिरवणार नाही, तर त्याच्यासोबत दोन हात करेल. फिट त्यालाच म्हणावं जो बदलत्या परिस्थितीला बघून आप स्वतःला बदलेल, जुळवून घेण्याचा प्रयत्न करेल आणि नवीन नवीन गोष्टी शिकेल. थोडक्यात सांगायचं म्हणजे फिट त्याला म्हणावं जो स्वतःला बदलायची हिंमत करेल. सांगायचं तात्पर्य इतकंच की या बदलत्या जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये बदलाला सोडून चालणार नाही, तर त्याला आपल्या सोबती म्हणून त्याच्यासोबत चालावं लागेल. आणि उरला प्रश्न डार्विनचा, तर डार्विनकडून मी इतकं शिकले की if you didn't fit in, good. If people tell you that your passions are weird, useless or distracting, perfect. And if your interest doesn't match the syllabus, great. त्यामुळे सोबत वि सोबत विचारूयात, सोबत बदलूयात आणि सोबत अभ्यास करूयात. Because the world does not need more perfect students, it need the students who think. धन्यवाद.